श्री स्वामी समर्थ. भगवान विष्णू चातुर्मासात चार महिने का झोपतात? आज आपण या कथेद्वारे ऐकणार आहोत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीपासून चातुर्मास हा सुरू होतो आणि कार्तिक शुक्ल पक्षाच्या एकादशी म्हणजे देवउठणी एकादशीला संपतो. हिंदू धर्मात चातुर्मासाचे विशेष महत्त्व आहे. चातुर्मास म्हणजे चार महिने, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक. या चार महिन्यांच्या काळात जगाचे रक्षण करता भगवान विष्णू चार महिने पाताळात निद्रा घेतात. तसेच चातुर्मासात सर्व प्रकारची शुभे कामे करण्यास मनाई आहे. असे का बरं? यामागील काय कारण आहे? आज आपण त्याची कथा ऐकणार आहोत. शास्त्रानुसार राजा बळीने तिन्ही लोकांचा ताबा घेतला. जेव्हा घाबरलेल्या इंद्रदेव आणि इतर सर्व देवांनी भगवान विष्णूंकडे मदत मागितली, तेव्हा श्रीहरीने वामनांचे रूप धारण केले आणि राजा बळीकडे दान मागण्यासाठी गेले. भगवान वामनाने दान म्हणून तीन पावले जमीन मागितली. दोन पावलांमध्ये भगवानांनी पृथ्वी आणि आकाश मोजले आणि तिसरे पाऊल कुठे ठेवावे असे विचारले असता बळीने ते डोक्यावर ठेवण्यास सांगितले. अशा प्रकारे बालीपासून तिन्ही लोकांची मुक्तता करून श्री नारायणाने देवराज इंद्रांचा भय दूर केला. परंतु राजा बालीची उदारता आणि भक्ती पाहून भगवान विष्णूने बालीला वर मागण्यास सांगितले. बालीने त्यांना त्यांच्यासोबत पाताळात येऊन तिथे कायमचे राहण्यास सांगितले. भगवान विष्णूने त्यांचा भक्त बाली याची इच्छा पूर्ण केली आणि ते पाताळात गेले. यामुळे सर्व देवदेवता आणि देवी लक्ष्मी चिंतेत पडल्या. देवी लक्ष्मीने भगवान विष्णूला पाताळातून मुक्त करण्यासाठी एक युक्ती विचारली. एक गरीब ब्राह्मण महिलेच्या वेशात राजा बालीकडे पोहोचले. राजा बालीला आपला भाऊ मानून तिने राखी बांधली आणि त्या बदल्यात भगवान विष्णूला पाताळातून मुक्त करण्याचे वचन मागितले. भगवान विष्णू आपल्या भक्ताला निराश करू इच्छित नव्हते, म्हणून त्यांनी बालीला वरदान दिले की ते आषाढ शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत पाताळात राहतील. म्हणून या चार महिन्यात भगवान विष्णू योग निद्रामध्ये राहतात. श्री स्वामी समर्थ.